आदर्श तालुका आणि जिल्हा पत्रकार संघ पुरस्कारासाठी प्रवेशिका मागवण्याचे मिलिंद टिवकर यांचे आवाहन. Akhil Bharatiy marathi patrakar parishadच्या वतीने दरवर्षी देण्यात येणाऱ्या वसंतराव कानेकर वसंतराव काणे आदर्श तालुका पत्रकार संघ आणि रंगा अण्णा वैद्य आदर्श जिल्हा संघ पत्रकार संघ राज्यातील पुरस्कारासाठी प्रवेशिका मागवण्यात येत आहे. आपण आपल्या प्रवेशिका विभागीय सचिवामार्फत किंवा थेट परिषदेच्या सरचिटणीस सुरेश नाईकवाडे यांच्याकडे 8 डिसेंबर 2025 पर्यंत पाठवायचे आहे. 14 डिसेंबर 2025 रोजी देवडी येथील माणिक बागेत होत असलेल्या परिषदेच्या बैठकीत पुरस्काराची घोषणा करण्यात येईल, असे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांनी केले आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लागल्या नाहीत तर जिल्हा जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा पार पडेल. स्थळासंदर्भात लवकर कळवण्यात येईल, असे Akhil Bharatiy marathi पत्रकार पत्रकार संघाचे कोषाध्यक्ष मनसूभाई शेख यांनी सांगितले. फक्त परिषदेशी संलग्न तालुका आणि जिल्हा पत्रकार संघांनाच हे पुरस्कार दिले जातात, याची सर्वांनी नोंद घ्यावी. पत्रकार संघ करीत असलेल्या उपक्रम, सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी केले जाणारे कार्यक्रम, परिषदेच्या उपक्रमातील सहभाग, परिषदेतील वर्गणी नियमित दिली जाते की नाही, निवडणुका नियमित होतात की नाही यादीबाबतचा हा पुरस्कार विचार केला जातो. प्रवेशिका पाठवताना संघाने केलेल्या कामाची माहिती तसेच बातम्यांची कात्रणं, फोटो पाठवणे आवश्यक आहे. या वर्षापासून डिजिटल मीडिया परिषदेच्या तालुका शाखांना देखील पुरस्कार देऊन सन्मानित केले जाणार आहे. डिजिटल मीडिया परिषदेच्या शाखांनी आपल्या प्रवेशिका डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेश अध्यक्ष अनिल वाघमारे, मोबाईल नंबर 9822548696 यांच्याकडे पाठवायचे आहेत. आदर्श तालुका आणि जिल्हा पत्रकार संघ राज्यातील पुरस्कारांना मोठी प्रतिष्ठा असल्याने जास्तीत जास्त संघांनी आपल्या प्रवेशिका पाठवाव्यात, असे आवाहन परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीकर यांनी केले आहे.